नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे शहरातील मोहाडी पोलीस स्टेशन हद्दीत मुंबई आग्रा महामार्गावर एक इसम पायी जात असताना त्यास दोन आरोपींनी मोटरसायकलवर येऊन त्यास अडवून चाकूचा धाक दाखवत मोबाईल हिसकावून पळून गेले होते. त्यास स्थानिक गुन्हे शाखेने गुप्त माहितीच्या आधारे दोघे आरोपींना जेरबंद करण्यास यश आले आहे. सदर आरोपी गौरव अर्दले आणि अभय झोटे यांना अटक करून त्यांच्याकडून रेडमी नोट आणि काळ्या रंगाची ॲक्टिवा व गुन्ह्यात वापरलेला चाकू हस्तगत करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस करीत आहेत.
काल आमच्या LCBच्या टीमने त्यांचे API Shrikrishna Padre साहेब आणि त्यांच्या सर्व नेतृत्वाखाली बाकी सर्व LCBच्या टीमनं मोहाडी पोलीस स्टेशनमध्ये जो एक रॉबरीचा प्रकार मागच्या कालावधीमध्ये घडला होता, ज्याच्यामध्ये एका इस्माला अडवून त्या ठिकाणी त्याचा मोबाईल स्नॅच करण्यात आला होता आणि त्याला चाकूचा धाक दाखवला होता. त्याच्यामध्ये मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारावरती ह्यातले दोन आरोपी, एक आहे गौरव उर्फ भंडाऱ्या लक्ष्मण अर्दले आणि दुसरा आहे अभय अशोक झोटे, हे दोन्ही राहणार धुळ्याचे आहेत. त्या दोघांना त्या ठिकाणी अटक केलेलं आहे. त्यांच्याकडून त्याच्यात गुन्ह्यात वापरलेली गाडी तसेच चाकू आणि जो मोबाईल आहे तो देखील सीज केलेला आहे. सदृदर्शनी तर सध्या असं दिसतंय की यांच्यावर याच्यापूर्वीचे कुठले गुन्हे नाही आहेत, मात्र त्या बाबतीत देखील अधिक विचारपूस करून त्या ठिकाणी पुढची कामगिरी करण्याचं काम सुरू आहे. सदरची कामगिरी आमची LCBचे API Pardhe साहेब आणि सर्व त्यांच्या टीमने केलेली आहे, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.